एक पुरुष घाई गडबडीमध्ये त्याच्या घरामधून निघत होता आणि त्याची बायको त्याला म्हणत होती की आवरा लवकर, आवरा लवकर, निघा लवकर, तुमच्या ट्रेनचा टाईम झालाय, लवकर आवरा, लवकर आवा आवरा असा नाद त्या पुरुषाची बायको त्या नवऱ्याला लावत होती. आता नवरासुद्धा घाई गडबडीमध्ये आवरत होता आणि घराबाहेर निघत होता. अखेर त्या महिलेने त्याला घराबाहेर काढलं आणि लवकर जा म्हणे, तुमची ट्रेन यायचा टाईम झालेला आहे. आता पुरुष गडबडी गडबडीमध्ये घरातून निघाला आणि लवकर रेल्वे स्टेशनवर पोहोचला. पण मात्र ज्यावेळी ते रेल्वे स्टेशनवर पोहोचला तेवढ्यातच ट्रेन त्याच्या डोळ्यासमोरून जात होती. ट्रेन त्याच्या डोळ्यादेखत निघून गेली आणि तो स्टेशनवरच राहिला. आता तो स्टेशनवर राहिला, दुसरी ट्रेन यायला टाईम होता. मग त्यानं विचार केला की जाऊ दे, आता कुठं टाईम इथं पास करत बसावा, तोपर्यंत काय करू आपण घरी जाऊ. आता तो पुरुष त्याच अवस्थेमध्ये ट्रेन गेली म्हणून घरी जाण्याचं ठरवतो आणि घराच्या दिशेनं निघतो. पण मात्र घरी जातोय म्हणून तो त्याच्या बायकोला सांगत नाही, ट्रेन चुकली आहे म्हणून सुद्धा सांगत नाही. त्याच पद्धतीनं तो नीट घराचा रस्ता धरतो आणि घराकडं जातो. पण मात्र जेव्हा तो घरामध्ये जातो, घराचा दार उघडतो आणि घराच्या आतमध्ये पाहतो तेव्हा त्याची बायको त्याला दुसऱ्या व्यक्तीबरोबर झोपलेली दिसते, नको त्या अवस्थेत असते. आणि ते पाहून घडतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका, म्हणजे आपण व्हिडिओ टाकला की त्याची माहिती सगळ्यात अगोदर तुम्हाला पोहोचेल. आता ही जी संपूर्ण घटना घडली आहे ती घडली आहे उत्तर प्रदेशातील उत्तर प्रदेशचा एक जिल्हा आहे महाराजगंज, आणि याच महाराजगंज जिल्ह्यातील नीच चोला नावाचं पोलीस स्टेशन आहे आणि याच पोलीस स्टेशनच्या हद्दीतील बैतवालिया नावाचं गाव आहे आणि याच गावामध्ये राहणारा एक पुरुष होता. आणि तो पुरुष कामासाठी, व्यवसायासाठी इतर ठिकाणी जायचा, म्हणजे दुसऱ्या शहरासाठी शहरामध्ये जायचा आणि तो ट्रेननं अपडाऊन करायचा. त्याचं ट्रेननं जाणं येणं मोठ्या प्रमाणात होतं. तो घरी जास्त वेळ थांबत नव्हता, कारण की त्याला पैसे कमवायचे होते, त्याला बायकोला लेकरांना अगदी चांगल्या पद्धतीनं ठेवायचं होतं. मग मात्र तो दररोजच्या प्रमाणे नेहमीप्रमाणे ट्रेनमध्ये जाण्यासाठी घाई करत होता, तर त्याची बायको त्याला जरा जास्तच गडबड करत होती की तुम्ही आवरा लवकर, आवरा लवकर, निघा लवकर. कुठंतरी त्या पुरुषाला तिला बाहेर काढून देण्याचीच घाई झालेली होती. मग तो पुरुष लगेच घराबाहेर निघाला, ट्रेनमध्ये गेला, त्याची ट्रेन चुकली, तो घरी वापस आला आणि घरी वापस आल्यानंतर पाहिलं की त्याची बायको दुसऱ्या व्यक्तीबरोबर झोपलेली आहे, नको त्या अवस्थेमध्ये आहे. आता हे सगळं पाहून त्या नवऱ्याची तळपायाची आग मस्तकाला गेली आणि मस्तकाला गेल्यानंतर त्यानं एक रॉड घेतला आणि त्या रॉडनं त्या महिलेसोबत जी तिचा जो प्रियकर होता त्या प्रियकराचे आणि तिचे अवैध संबंध होते. मागच्या अनेक दिवसांपासून नवरा कामाला गेला, बाहेरगावी गेला की ती तिच्या प्रियकराला घरी बोलवायची आणि त्याच्यासोबत नको ते कृत्य करायची आणि ती नवरा कधी बाहेर जातोय याच गोष्टीची वाट पाहायची.
ती ज्या ज्या पद्धतीनं त्या व्यक्तीसोबत दिसत होती ते सगळं पाहून याच्या तळपायाच्या मस्तकाला गेलेली होती. यानं एक रॉड घेतला आणि त्या रॉडनं त्या महिलेचा, तिच्या बायकोचा जो प्रियकर होता त्याला बेदम मारहाण केली आणि त्याला मारू नका मारू नका म्हणून त्याची बायको मधात येत होती तर तिलासुद्धा त्याच रॉडनं बेदम मारहाण केली. मारहाण एवढ्या प जोरदार पद्धतीनं केली की त्याचा आवाज आजूबाजूच्या लोकांनासुद्धा ऐकू जात होता. घरामध्ये भांडणं लागलेत म्हणून तात्काळ जवळच्या लोकांनी, शेजाऱ्या पाजाऱ्यांनी पोलिसांना घटनेची माहिती दिली आणि पोलीस त्या घटनास्थळापर्यंत येऊपर्यंत त्या महिलेचा जो प्रियकर होता त्याला एवढ्या मोठ्या प्रमाणात त्या बायकोच्या नवऱ्यानं मारहाण केली की तो त्या ठिकाणी जागीच ठार झाला. तर ती जी महिला होती तीसुद्धा रक्ताच्या थारोळ्यात पडलेली होती आणि जेव्हा पोलीसच्या सायरनचा गाडीचा आवाज आला तेव्हा तो मारणारा पुरुष त्या ठिकाणाहून फरार झाला, पसार झाला. पण मात्र पोलिसांनी तात्काळ त्या ठिकाणी ती जी महिला गंभीर स्वरूपाने जखमा जखमी झाली होती तिला तात्काळ जवळच्या दवाखान्यामध्ये उपचारासाठी पाठवलं. तर तो जो मृत पावलेला व्यक्ती होता त्यालासुद्धा दवाखान्यामध्ये पाठवलं, त्याचंसुद्धा आता पंचनामा या सगळ्या गोष्टी केल्या जात आहेत. एकंदरीत जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं घटना घडतायत, विवाहबाह्य संबंधाचं प्रमाणसुद्धा कशा पद्धतीनं वाढत चाललंय, हे घटना जरी दुसऱ्या राज्यातली असली तरीसुद्धा आपल्याच देशातली आहे, असे सुद्धा प्रकरण आपल्या राज्यातसुद्धा मोठ्या प्रमाणात घडत आहेत. एकंदरीत कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही, पण समाजामध्ये काय घडतंय, लोक काय करायलेत, जे घडतंय आम्ही तेच तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. आता ज्या पद्धतीनं असे हे प्रकरणं वाढत चाललेत, या संपूर्ण वाढत वाढत जाणाऱ्या प्रकरणाला कोणत्या गोष्टी कारणीभूत आहेत, असे प्रकरण का घडत आहेत, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.